जय शिवराय मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे भव्य दिव्य बडेबाबा केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या बडेबाबा केसरी मैदानामध्ये ज्यावेळेस आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर आणि घोटचा सर्जा ज्यावेळेस प्रथम क्रमांकाचे मानकरी होतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
या फाटीचं वैशिष्ट्य आणि त्या बैलाचं सुद्धा वैशिष्ट्य, बैल कधी आतापर्यंत या फाटीवरती आलाय आणि बिगर गुलालाचा गेला नाही असं एकही मैदान झालं नाही. असं निमसोड गाव आणि हा बकासूर बैल या दोघांचं एक गमक आहे. तिसऱ्या पर्वाचं तिसरं मैदान संपन्न होतंय बडे बाबांचं. पहिल्या पर्वाच्या बंदीच्या नंतर पहिल्या पर्वात सुद्धा याच बकासूरने एक नंबरचा मान पटकवला होता. दुसऱ्या पर्वात सुद्धा एक नंबरचा मान पटकवला होता आणि बंदीनंतर तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वात सुद्धा याच बकासूरनं करिश्मा केला. ते जर रेकॉर्ड फक्त तोच मोडू शकतोय.
या बडे बाबा केसरी मैदानामध्ये सलग तीन वर्ष हॅट्रिकचा मान पटकवला असा बकासूर.
या ठिकाणी श्रुतिका प्रिन्स.